नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवाध्येय ध्येय उद्योग समूह आणि दैनिक या वृत्तपत्रातर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर प्राध्यापक श्री समाधान मोहन मते यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात तालुका सिन्नर जिल्हा नाशिक येथील प्राध्यापक श्री समाधान मते यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डुबरेवडी सिन्नर नाशिक येथे कार्यरत असून त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरी योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे सदर पुरस्काराचं वितरण नाशिक विभागीय कार्यालय निमित्त महाकवी कालिदास नाट्यमंदिर शालीमार नाशिक येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुरस्कारांचं वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे प्राध्यापक समाधान मोहन मते यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून अभिनंदन केलं जात आहे